सोलापूर लाल कांदा सर्वसाधारण दर अकराशे.
कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर
आज सरासरी बावीसशे तेवीसशे रुपयाची लेवल आहे.
भाव मिळाले? आणखी शेतकरी.
सोलापूर लाल कांदा आवक
चाळीस हजार, किमान दर शंभर, कमाल दर एकोणवीसशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार, किमान दर दोनशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर सातशे. यानंतर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती रोज बाजारभाव असतात. कोल्हापूर आवक सात हजार, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. यानंतर राहुरी आवक पाच हजार, किमान दर शंभर, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी रोज सायंकाळी सात वाजता व्हिडिओ येत असतो. सिन्नर आवक तीन हजार, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. यानंतर
नागपूर लाल कां लाल कांदा आवक सातशे, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार, सोळाशे पन्नास.
सर्वसाधारण दर
सातारा.
सातशे आवक, किमान दर सातशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. जुन्नर नारायणगाव आवक वीस, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर हजार. अमरावती भाजीपाला मार्केट आवक हजार, किमान दर चारशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात, पीक विमा, पीक विमा कधी येणार सर्व काही, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. येवला आवक बारा हजार, किमान दर साडेतीनशे, कमाल दर तेराशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर पुणे आवक अकरा हजार, किमान दर सहाशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण बाराशे. यानंतर चाळीसगाव आवक तीन हजार तीनशे, किमान दर हजार, कमाल दर तेराशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. जळगाव लाल कांदा आवक तीन हजार तीनशे, कमाल.